पवईच्या एका छोट्याशा अपार्टमेंटमध्ये एक अठ्ठ्याऐंशी वर्षांचा वृद्ध दररोज सकाळी उठायचा. कपाळावर आठ्या, डोळ्यात क्षीण झालेला उजेड आणि मनात एकच गोष्ट, माझा सुमित कुठे पोहोचला असेल आज. संपूर्ण आयुष्य झिजवलं, घर चालवलं, आई गेल्यावर सगळं सुटलं होतं, पण सुमित होता एकुलता एक आधाराचा एकमेव हात. आयुष्याच्या या शेवटच्या वळणावर ज्याने हात धरून ठेवला होता असा मुलगा सुमित सबरवाल. कोरोना काळात पत्नी गेली, पण सुमितने त्यांच्या एकटेपणावर सावली धरली होती. तो कामावर जायचा तेव्हा चहाच्या कपासोबत वडिलांच्या तब्येतीची हालहवाल विचारायचा. घराच्या दिवाणावर त्यांच्यासाठी पायावर पाय टाकून बसलेला बाप आणि दरवाजातून बाहेर पडताना बाबा मी येतो, मी लंडन पोहोचलो की फोन करतो असं म्हणणारा सुमित. गुरुवारी सकाळी तसाच एक कॉल आला, टेकऑफच्या अवघ्या दहा मिनिटांपूर्वी. बाबा तब्येत बरी ना, मी लंडन पोहोचलो की कॉल करतो. बाबाचं हसू उमटलं. त्या एका वाक्यात किती आपुलकी होती, किती आश्वासक होता तो आवाज. पण त्या कॉलनंतर सुमितचा आवाज पुन्हा कधी ऐकूच आला नाही. सुमितच्या विमानानं अहमदाबादहून लंडनकडे टेक ऑफ केलं आणि त्या विमानानं एकाच वेळी अनेक घरांचं स्वप्नच उडवून नेलं. दरवाजाकडे एकटक पाहत राहणारा बाप, त्याच्या डोळ्यात साठलेल्या पाण्याच्या थेंबांनी इतकंच सांगितलं, माझा मुलगा पुन्हा परत येणार नाही. जेव्हा विमान दुर्घटनेची बातमी आली तेव्हा सगळं विश्व कोसळलं. आधी फोन लावला, नंतर बातम्या पाहिल्या आणि अखेर हृदयात खोल काळोख पसरत गेला. वृद्धपणीच्या सोबतीचा आधाराचा हात निसटत होता. सुमित सबरवाल यांच्या व्यक्तिमत्वाविषयी बोलत त्यांचे मित्र संजय पै यांनी हळहळ व्यक्त केली आहे.
हम जो सोसाइटी के रहिवासी हैं, ये बेसिकली जलवायु विहार, that is air force और नेवल ऑफिसर्स की संस्था है. हम ही सब ये फ्लाइंग प्रशिक्षण, फ्लाइंग पायलट्स और कमर्शियल पायलट बहुत ही यहाँ पे रहने रहते हैं और हमारी आ, उनसे मुलाकात होती रहती है. तो हमें इस बारे में बहुत दुख है कि हमारे अच्छे पायलट जो सुमित अग्रवाल और हमारे साथ दररोज बातचीत करते थे, घूमते थे, वो अब चल बसे हैं, अब इस दुनिया में नहीं है. और हम अब उनसे बात करना हमारा तो दूर ही रहा, पर अभी उनसे मिलना भी हमें अस्तित्व नहीं है. यही बस हमें बहुत दुख है इस बात का. कि पहले ही बताया था कि उनके पिताजी हैं साहब, सिर्फ उनकी माताजी तीन साल पहले बस गई, तीन साल पहले चल बसी. उनकी बहन दिल्ली में ही है, जो कि अभी यहाँ पे पहुँच गई है यह हादसा की बात सुनकर, और वो आगे की जो खबर है या उनके शरीर के मृतावशेष वगैरह ये जो मिलने के डी एन ए के बाद मिलना है, क्या हुआ है, ये सब पता करने के बाद ही आगे का एक्शन वो लेंगे. तो अभी सबरवाल साहब की बहन, कैप्टन सबरवाल साहब की बहन अभी यहाँ पे है जलवायु में, उनके पिताजी के साथ.
आपल्या वडिलांचा सन्मान राखण्यासाठी, त्यांच्या सेवेसाठी तो स्वतःच्या स्वप्नांनाही थांबवायला तयार होता. मी रिटायर झाल्यावर सतत तुमच्यासोबत राहणार आणि तुमची सेवा करणार बाबा. मात्र नियतीने एक वेगळीच योजना आखली होती. त्या विमानात केवळ एक पायलट गेला नाही, एका बापाचा अखेरचा आधारही गेला.